श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी तुमच्यासोबत ज्या ज्या सेवा शेअर केल्या आहेत त्या तुम्ही नक्की श्रवण आणि पठण करा. खरंच अनुभव म्हणून सांगते, एक एक अनुभव जो तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही जेव्हा जेव्हा सेवा करायला उभा राहाल ना, मग ते मंदिरात असू दे किंवा तुमच्या देवघराच्या समोर असू दे, तुम्हाला असा सुगंध दरवळेल. तो सुगंध ना अगरबत्तीचा असतो ना कुठल्या परफ्यूमचा असतो, तो एक वेगळाच सुगंध असतो जो आल्हाददायक वाटतं, प्रसन्न वाटतं की बाबा आपल्या अवतीभोवती आहेत आणि बाबा आपल्या जवळ आहेत ह्याची जाणीव होऊ लागते. आणि या जाणीवेनेच आपण जास्त सेवा करू लागतो की खरंच आपण जरी रस्त्याने गेलो ना तरी तुम्हाला बाबांची जाणीव होणारच. कारण जो व्यक्ती निस्वार्थपणे, प्रामाणिकपणे आणि पूर्ण विश्वासाने सेवा करतो ना, त्याला रस्त्यावरच काय, घरात आणि तुम्ही जिथे कुठे जाल ना, मंदिरात जरी जात असाल, रिक्षात जरी बसला असाल, बसमध्ये बसला असाल, ट्रेनमध्ये बसला असाल, कुठेही बसा, तुम्हाला तो सुगंध जाणवणार. खरंच एवढं एवढं प्रभावी आहे. तुम्ही खरंच नामस्मरण करा, तारक मंत्राचं पठण करा, श्रवण करा किंवा स्वामी चरित्र आहे आपल्या बाबांचं, ते एकवीस अध्याय आहेत. खरंच एका दिवसातही एकवीस अध्याय पूर्ण होतात. खरंच या सेवेचा लाभ घ्या आणि तुमचे अनुभव तुम्हाला मिळाले तर माझ्याशी शेअर नक्की करा, माझ्यासोबत शेअर नक्की करा. आणि शेअर करताना मला कळावे यासाठी तुम्ही श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, तेही कमेंट बॉक्समध्ये. धन्यवाद.